आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना कोकणबद्दल जबरदस्त आस्था आहे आणि त्यांच्या कामातून हे सातत्याने दिसत आलेलं आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर एक साहेबांनी राबवलेली फलोत्पादन योजना आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जनमानसात साहेबांचं नाव आहे, पक्षाचं नाव आहे. काही वर्षांपूर्वी म्हणजे जेव्हा ही योजना आली तेव्हा आपली कोकणची संस्कृती ही मनी ऑर्डर संस्कृती होती. म्हणजे मुंबईचा भाऊ पैसे पाठवायचा तेव्हा त्याची चूल पेटायची. पण त्याच्यानंतर बारामतीतल्या जन्माला आल्या माणसाला, शरद पवार नावाच्या माणसाला कळलं की आपल्या कोकणच्या शेतकऱ्याला काय हवंय आणि ती फलोत्पादन योजना त्यांनी तेव्हा आणली. त्याच्या अगोदर पण योजना आलेल्या, पण शेतकऱ्यांनी काय केलंय, बिया भाजून खाल्ल्या, ती सक्सेसफुल झाली नाही. पण साहेबांनी त्याच्यामधली त्रुटी काय, ती काय करायला पाहिजे याच्यावरती त्यांनी तोडगा काढला आणि ती योजना राबवली. त्यामुळे घराघरात, माणसा माणसात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्वीही पोहोचलेली आहे आणि आताही पार्टीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो आहोत, काम करतोय. तिन्ही तालुक्यामध्ये, तीन विधानसभा मतदारसंघामध्ये, सावंतवाडी सगळीकडे पक्षाची संघटना असेल, पदाधिकारी असेल, प्रत्येकापर्यंत पोहोचलेले आहेत.